तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसा दोन वेळा बालविवाह प्रकरणात काजीसह बावीस जणांवर गुन्हा दाखल बीडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय अवघ्या तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसा दोन वेळा बालविवाह लावण्यात आल्याचे धक्कादायक प्रकार उघडके आला आहे पहिला पती लग्नानंतर पळून गेला तर दुसऱ्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेतलाय पाचवी पर्यंत शिक्षण घेतलेल्या या मुलीच्या बालविवाह प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काजीसह तब्बल बावीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय हा सर्व प्रकार शाहू नगर परिसरात घडल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केलाय बालविवाह प्रतिबंधक कायद्याचा भंग झाल्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांमधून व्यक्त आहे काल एक तेरा वर्षीय मुलीचा बालविवाह होणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं की ते मुलगीला घेऊन काही लोक पळून जात होते त्यांना तात्काळ पोलिसांच्या मदतीने ताब्यात घेतलं पोलीस स्टेशनला आणलं व त्यानंतर मुलीशी चौकशी केली असतात तिने सांगितलं की तिचा बालविवाह हो एका तीस वर्षीय इस्माशी करून दिला होता व त्यानंतर त्याची माहिती पोलिसाला मिळाल्यानंतर तात्काळ दुसराही बालविवाह तिचा त्याच ठिकाणी करण्यात आला व ते त्या मुलीला घेऊन निघून जात असताना पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आले व काल रात्री उशिरा या सर्वांच्या विरोधात बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तत्वशील बाल हक्क कार्यकर्ता वीड तिने स्टाईल जोपाला तुम्ही पकडले काय होत काल दिनांक बारा रोजी आमच्याकडे बालविवाह झाल्या बालविवाह होत असल्याची तक्रार आली होती तर सदर तक्रारीला तात्काळ आम्ही रिस्पॉन्स दिला आणि आम्ही आमची टीम तिथे पाठवली महिला अधिकाऱ्यांसह तर सदर सर्व पीडित बालिकेसह न नवरदेव आणि त्याचे नातेवाईक प पलायन करण्याच्या तयारीत होते आणि सदर स्विफ्टचा नंबर आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही सदर स्विफ्टला मध्य रस्त्यात गाठून थांबवलं आणि पुढील कारवाई करता पोलीस स्टेशनला आणलं आणि याच्यामध्ये एक चव सव... तेरा ते चौदा वर्षीय हो बालवयीन पीडितेचा बालविवाह लावून देण्याचा प्रकार सुरू होता त्या अनुषंगाने मग जिल्हा बाल संरक्षक अधिकारी अन्सारी यांच्या तक्रारीवरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून याच्यामध्ये नवरदेव नवरदेवाचे नातेवाईक त्याच्यानंतर सदर याच्यामध्ये लग्न लावून देणारे हे काझी आणि इतर यांना तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये एकूण वीस ते बावीस आरोपी आहेत अशा प्रकारचे बालविवाह जर बीड जिल्हा किंवा पुल शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत जर होत असतील तर निसंकोचपणे तुम्ही आमच्याकडे तक्रार द्या मान्य पोलीस अधीक्षक साहेब याबद्दल अधिक सेन्सिटिव्ह असल्यामुळे आम्ही तात्काळ सदर बालविवाह रोखून योग्य ती कायदेशीर कारवाई करू सदर याच्यामध्ये बालविवाह संरक्षण कायदा नऊ दहा अकरा या कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून महत्त्वाचे या मधील आरोपी यांना यामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहे व सदर गुन्ह्यामध्ये वापरलेले शिफ्ट वाहन सुद्धा जप्त आहे नाही सदर याच्यामध्ये या यामध्ये या मुख्य आरोपीचा त्याचा यापूर्वी विवाह झालेला होता आणि त्याचा कोर्टामध्ये केस चालू होतं त्या विरुद्ध स्टँडिंग वॉरंट सुद्धा होतं तिथं कळाल्यामुळे त्यानं प्लॅन केलं व दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रकार केला परंतु पोलिसांनी तात्काळ जाऊन सदर प्रकाराबद्दल माहिती मिळाल्यामुळे त्याला तात्काळ आळा घालून जो डमी व्यक्ती उभा केला होता तो आणि मूळ नवरदेव या सर्वांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई या प्रकरणात केलेली आहे